जय शिवराय बऱ्याच लोकांना माझा फोन लागत नाही कारण का माझा फोन चोरला गेलेला आहे काल कुठेतरी तो फोन चोरला गेला चोरलाय आता आपण समजून घ्यायचं कारण का आता निवडणूक आहे तुझ्या दादाचा संपर्क कोणाशी झाला नाही पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था करण्यासाठी हे धंदे करून ठेवलेले आहेत आणि मुळातच याच्यामध्ये यांचा नामर्दपणा दिसतो का कारण का यांना न काम जमतय यांचं विधानसभेचं न यांना प्रचार जमतोय न यांच्याकडे त्या पद्धतीचं कार्यकुशलता आहे आणि मग करायचं तर काय करायचं तर असले नामार्थ चाळे करायचे फोन चोरणे काहीतरी व्हॉट्सअपवर मेसेज टाकणे काहीतरी बाईंना सपोर्ट केला असे जुने व्हिडिओ काढून टाकणे हे असले धंदे हे लोक करतायत मी सर्वसामान्य लोकांना गोष्ट सांगू इच्छितो की आपल्याला या निवडणुकीचा अनन्यसाधारण फायदा आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये होणार आहे त्यामुळे हे असले हे जे नामार्ज चाळे चाललेत या नामार्थ चाळ्यांना कुठेही तुम्ही सहारा देऊ नका मी कोणाला पाठिंबा दिलेला नाहीये आणि ही गोष्ट खरी आहे तब्येत माझी थोडी बरोबर नाही म्हणून मी कन्नडला माझ्या घरी आता थांबलोय मी जात नाही कोणीकडे पण ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचा प्रश्नच येत नाही फोन लागत नाही म्हणून गावात अपप्रचार करतील काय दादा लावून बघा फोन दादा लावून बघा फोन अरे चालेल तुम्हीच चोरलाय फोन आणि तुम्ही म्हणताय दादाला फोन लावून बघा कुठं दादाला फोन लागतोय हे असले नामर्ज चाळे प्रार्थनापूर्वक प्रत्येकाला सांगतो यांच्या चाळ्यांना बदलू नका भगवंत आपल्या बरोबर आहे आणि तो हे काम यशस्वी करणार आहे फक्त शांत राहा आणि व्यवस्थित उद्या मतदान करून घ्या कारण मतदान हे सर्वश्रेष्ठ आहे इतर सगळ्या गोष्टींपेक्षा त्यामुळे मतदान वीस तारखेचं व्यवस्थित करा अशा पद्धतीचे हात जोडून माझी प्रार्थना आहे यांच्या कुठल्याही नामर्द चाण्यांना कोणीही बळी पडू नये आपण पुढे जाणार म्हणजे जाणार स्वराज्य स्थापन व्हावे ही श्रींची इच्छा आणि कर्नड सोयगाव मतदारसंघामध्ये एमआयडीसी यावी आणि शेतकऱ्याचं कल्याण व्हावं ही सुद्धा श्रींची इच्छा